मोडनिंबचे माजी ग्रामपंचायत सदस्य तसेच मोडनिंब येथील सराफ व्यापारी धनंजय क्षीरसागर हे स्वतः आहेत. काका, स्वागत आहे आपलं VBP न्यूजमध्ये.
नमस्कार, नमस्कार.
माढा विधानसभेची निवडणूक काहीच दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे. तर आमदार शिंदे हे स्वतःच्या पुत्राला मैदानात उतरवण्याच्या तयारीत आहेत. तर महाविकास आघाडीकडून शिवाजीराजे कांबळे असतील, मिनलताई साठे असतील, संजय बाबा कोकाटे असतील, हे सुद्धा इच्छुक आहेत. परवाचा अभिजित पाटील हे सुद्धा मोडनिंबला येऊन गेलेले आहेत. तर माढा विधानसभेसाठी कोणता उमेदवार आपल्याला हवासा वाटतो?
प्रथमतः माढा तालुक्यातील मोडनिंबचा जर विचार केला तर सर्वात खेडं असं म्हणलं पाहिजे. शहर असूनसुद्धा मोडनिंबमध्ये रस्त्याची दुरवस्था आहे, अतिक्रमण आहे, बऱ्याच गोष्टींच्या समस्यांना मोडनिंब तोंड देत आहे. मोडनिंब एक आता नेतृत्वाअभावी खेडं बनत चाललं आहे. आपण याची प्रचिती दत्तनगरला जर गेला तर ज्या ठिकाणी 40 फुटाचा रोड आहे तिथं तुम्हाला 8 फुटाचा डांबरी रोड दिसेल आणि अशा पद्धतीनं अतिक्रमण झालेलं आहे. यासाठी गावचा विकास करण्यासाठी गावाकडे लक्ष देणारा खंबीर नेतृत्व असणारा माणूस यावेळेला लोकांनी निवडून दिला पाहिजे. विकासासाठी मोडनिंबचं स्थानिक उमेदवार असेल तर आनंदच आहे, नसेल तर जो कोण निवडून येईल त्यांनी मोडनिंबचा विकास प्रथमतः केला पाहिजे. कारण मोडनिंबच्या तुलनेत आपण पाहतो टेंभुर्णी, कुर्डुवाडी किती पुढं गेलेलं आहे. आपण पाहतो माढासुद्धा मोडनिंबच्या पुढं निघून चाललं आहे, पण मोडनिंब आज मागं राहत चाललं आहे व्यापारदृष्टीनं. याचा सर्वांनी विचार करावा व योग्य कोणी निवडून कोणी येऊ पण त्याने मोडनिंबचा विकास करणं गरजेचं आहे. कारण गावात उच्च दर्जाचं नेतृत्व नसल्यामुळेच गाव मागं पडत चाललं आहे अशी आम्हा व्यावसायिकांची भूमिका आहे. यानंतर तरी 5 वर्षात ही उणीव भरून काढावी अशी आमची मागणी आहे.
धन्यवाद काका.